नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. शैक्षणिक विषयांमध्ये हिंदी सक्ती ही पहिलीपासून करण्यात यावी असे शासनाने निर्णय घेतला, जी आर काढला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडाली. जे मराठी प्रेमी होते, मातृभाषेचे प्रेमी होते, त्यांनी त्यानंतर काही राजकीय पक्षांनी पुढे आले, रस्त्यावरती आले, आवाज उठवला की महाराष्ट्र हा मराठी म्हणून ओळखला जाणारा एक प्रदेश आहे, एक राज्य आहे, त्यामुळे इथे तिसऱ्या एखाद्या भाषेची सक्ती नको आणि तीही इयत्ता पहिलीच्या चिमुकल्यांपासून नको. काही राजकीय पुढारी समोर आले, त्यामध्ये राज ठाकरे आहे, आदित्य ठाकरे आहे, उद्धव ठाकरे आहे, यांनीसुद्धा आपले मत व्यक्त केले, आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. सामाजिक संघटनांनी समोर आले, त्यानंतर सामाजिक लोक, काही विचारवंत, तळागाळातले, ग्रामीण भागातले सगळ्यांनीच आपले विचार व्यक्त केले की हिंदी सक्ती ही नसायला हवी. त्यानंतर शासनाला थोडीशी कुंभकर्णाच्या झोपेतून जाग आली आणि अनिवार्य शब्द हटवण्यात आला, फक्त शिक्षणासाठी असणार म्हणून त्यांनी दिले. बरं, शिक्षणासाठी असणार म्हणजे त्याची परीक्षा पण होणार. आता महाराष्ट्र राज्य हे मराठी राज्य म्हणून ओळखलं जातं, इथली मातृभाषा पण मराठी आहे आणि मराठी पुन्हा अशी मराठी आहे की दर पावलावरती मराठी भाषा वेगळी आहे, दर पावलावरती मराठी वेगळी बोलल्या जाते. प्रत्येक तालुक्यामध्ये मराठीच आहे पण वेगळ्या प्रकारची मराठी आहे, वेगवेगळ्या शब्दांनी वेगवेगळ्या सौंदर्यांनी नटलेली मराठी भाषा आहे. एकीकडे जगत वंदनीय ज्ञानोबाराय म्हणतात की माऊली सांगतात की छप्पन्न भाषेचा केलासे गौरव किंवा माझ्या मराठीचे बोली परी अमृताही पैजा जिंके. माझी मराठी भाषा ही अमृतापेक्षाही श्रेष्ठ आहे. अमृतासोबत जरी पैज लावली, स्पर्धा लावली तर अमृत हारेल आणि मराठी जिंकेल. आता अमृत एवढं श्रेष्ठ मानलं जातं, पृथ्वी तलावावरच नाही तर संपूर्ण ब्रह्मांडामध्ये देवदेवतांनाही प्रिय असणारा अमृत, परंतु अमृतासोबत स्पर्धा लागल्यानंतर मराठी भाषा अमृताहीपेक्षाही श्रेष्ठ आहे. एवढं श्रेष्ठ पण मराठीचं साधू संतांनी सुद्धा गायलं आहे, माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा गायलं आहे आणि या मराठीमध्ये छप्पन भाषांचा गौरव आहे, समावेश आहे असं माऊली ज्ञानोबाराय म्हणतात. आणि एकीकडे आपण पाहतो की प्रत्येक पावलावर, प्रत्येक मैलावर मराठी भाषेचं वेगळंपण आपल्याला दिसून येतं. विदर्भातली मराठी वेगळी, खानदेशातली मराठी वेगळी, कोकणातली मराठी वेगळी, मुंबईतली मराठी वेगळी, मराठवाड्यातली मराठी वेगळी, पश्चिम महाराष्ट्रातली मराठी वेगळी, अशी वेगवेगळी मराठी आपल्याला दिसून येते. त्यानंतर जिल्ह्यांच्या बाबतीत केलं तर नांदेडमधली मराठी वेगळी, लातूरमधली मराठी वेगळी, पुण्यातली मराठी वेगळी, ठाण्यातली मराठी वेगळी, हिंगोलीतली मराठी वेगळी, अमरावतीतली मराठी वेगळी, अकोल्यातली मराठी वेगळी, भंडाऱ्यातली मराठी वेगळी, म्हणजे असे कितीतरी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची मराठी आपल्याला पाहायला मिळेल. हे मराठी भाषेचं वेगळंपण आहे. मला वाटतं विश्वाच्या पाठीवर एवढं चांगलं सुन सौंदर्याने नटलेलं वेगळेपण कोणत्याही भाषेला नसेल, एवढी श्रेष्ठ मराठी भाषा आहे. म्हणून जगद्गुरू तुकोबारायांना आणि जगदवंदे माऊली ज्ञानोबारायांना तेच सांगायचं होतं की जे वेद असतील, चार वेदांचा अर्थ असेल म्हणून तुकोबारायांनी मराठीमध्ये मांडला. गीतेचा अर्थ, गीतेचं मंथन करून ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी रूपी नवनीत आपल्यासमोर मांडलं हे मराठीमध्ये, कारण मराठी भाषा एवढी श्रेष्ठ आहे आणि ज्ञान जर ठासून लोकांच्या हृदयात आपल्याला भरायचं असेल तर मराठीमध्येच ते मांडलं पाहिजे. म्हणून साधू संतांनी मराठीचा गौरव केला आणि मराठीमध्ये आपल्याला ज्ञान उपलब्ध केलं. वास्तविक आता वेद, गीता हे सगळं होतंच ना आधी वेगवेगळ्या भाषांमध्ये, संस्कृत भाषेमध्ये होतं, पण मराठीमध्येच का मांडावं लागलं साधू संतांना? तर मराठी भाषेचं श्रेष्ठत्व आणि मराठीमध्ये जर ज्ञान दिलं तर ते लोकांच्या हृदयापर्यंत जातं आणि खरंच अर्थाने जगत काय आहे, जगतामध्ये देव काय आहे, सेवा काय आहे, धर्म काय आहे, ज्ञान काय आहे, हे सगळं कळेल लोकांना, म्हणून मराठीमध्ये मांडावं लागलं. आता वास्तविक पाहता शिक्षणसुद्धा मराठीमध्येच महाराष्ट्रात असणे तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु इंग्रजांना जे करायचं होतं ते इंग्रजांना काही गोष्टी जमल्या नाहीत महाराष्ट्रामध्ये, त्या गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न इथे येणारं प्रत्येक सरकार करत आहे. आणि भारतीय जनता पार्टी नावाच्या सरकारने तर इंग्रजांचे स्वप्न पूर्ण करण्याचा झेंडाच हाती घेतलेला आहे. इंग्रजांच्या ज्या गोष्टी अधुऱ्या राहिल्या होत्या त्यांची लिस्टच तयार आहे यांच्याकडे आणि ते पूर्ण करण्याचा वचनपूर्तीच हे करत आहेत. असे म्हणजे इंग्रजांना जणू काही यांनी वचनच दिलं होतं, तुमचे राहिलेल्या सगळे स्वप्न आम्ही पूर्ण करू. आता इंग्रजांचं काय होतं की त्यांना इंग्रजीमध्ये शिक्षण लादायचं होतं, ते मागील सरकारने आणि ह्या सरकारने हातात हात मिळवणी करून इंग्रजी लादण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता इंग्रजी शिक्षणासाठी देणं चुकीचं नाही, इंग्रजी शिक्षणासाठी द्यावी. बरेच जण महामूर्ख तज्ज्ञ असे म्हणतात की इंग्रजी ही जगाची भाषा आहे. इंग्रजी जगाची भाषा असूच शकत नाही. जगामध्ये जेवढे काही दोनशेपर्यंत देश असतील, दोनशे असतील, एकशे नव्याण्णव असतील, एकशे पंच्याण्णव असतील, अर्थात सगळ्या देशांमध्ये आपण गेलो नाहीत, काही देश अजून आपल्याला माहीतही नसतील, दोनशेपेक्षाही जास्त असतील, अडीचशेही असतील किंवा दीडशेही असतील, कारण आपण सगळा विश्वाचा दौरा केला नाही, सगळ्या देशांमध्ये आपण पोहोचलो नाही, संपूर्ण ब्रह्मांडामध्ये किती देश कुठे दडलेले आहेत हेही संपूर्ण पूर्ण मानवजातीला अजून तरी माहीत नाही. की असे अनेक देश आहेत की ते सुद्धा सगळेच लोक भारत देशामध्ये आलेले नाहीत, इथलं सौंदर्य त्यांनी पाहिलेलं नाही. जगामध्ये अनेक देश आहेत की आपण सगळेच भारतीय त्या ठिकाणी गेलेलो नाही, तिथली कुठली भाषा आहे हे आपल्याला माहीत नाही. पण अनेक पढत मूर्ख असे म्हणतात की इंग्रजी भाषा ही जगाची भाषा आहे. जगाची भाषा असू शकत नाही. इंग्रजी भाषा इंग्रज ज्या ज्या देशांमध्ये गेले, राज्यकर्ते झाले, तिथं राज्य केलं आणि त्यांच्यावरती लादली, त्या त्या देशांमधली इंग्रजी आहे. वास्तविक पाहता प्रत्येक देशामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, त्या देशातील प्रत्येक प्रांतामध्ये वेगळी भाषा आहे. त्या ठिकाणी त्यांच्या भाषेमध्ये ते व्यवहार करतात, घेणदेण करतात, जगतात, त्यांचा व्यवहार धकवतात. पण आपल्या देशामध्ये सर्रास सांगितलं जातं की इंग्रजी देशाची जगाची भाषा आहे म्हणून आपल्या देशात कंपल्सरी केली पाहिजे. आपल्या नजरेतच असं भरलेलं आहे की इंग्रज म्हणजे श्रेष्ठ, फिरंगे म्हणजे श्रेष्ठ.
मग इंग्रजांचं जे काही असेल ते श्रेष्ठ. इंग्रज जे कपडे घालतील ते कपडे श्रेष्ठ, इंग्रज जे दागिने पहनतील ते दागिने श्रेष्ठ, इंग्रज जी केशभूषा करतील ती केशभूषा श्रेष्ठ, इंग्रज जी वेशभूषा करतील ती वेशभूषा श्रेष्ठ, इंग्रज जे सूट घालतील ते सूट श्रेष्ठ, इंग्रज जे बूट घालतील ते बूट श्रेष्ठ, इंग्रज जे चपला घालतील ते चपला श्रेष्ठ, इंग्रज जे नावं ठेवतील ते नावेसुद्धा श्रेष्ठ, इंग्रजांच्या दारात बांधलेले कुत्रे जे असतील त्यांचे नावं जे असतील ते सुद्धा श्रेष्ठ. म्हणून आम्ही आमच्या लेकरांचे नावं तर इंग्रजांच्या लेकरांचे जे होते ते ठेवलेच, ते लादलेच आपल्यावरती, पण इंग्रजांच्या कुत्र्यांचे सुद्धा जे नावं होते ते आपण आपल्या कुत्र्यांना नावे ठेवत आहोत. टॉमी, डॉमी, काय काय ते नावं आहेत ते, म्हणजे इंग्रजांचं जे आहे ते श्रेष्ठ हे आमच्या नजरेत असं ठासून भरलेलं आहे. इंग्रजांनीच राहिलं सुईला आपल्या इथे येणाऱ्या सरकारांनी. आणि मग इंग्रज जी भाषा बोलतात ती भाषा श्रेष्ठ हे आमच्या नजरेत ठासून भरलं. मग इंग्रजी सक्तीची केली. आता इंग्रजी सक्तीची केल्यानंतर इथले लोक ते स्वीकारतात याचा अभ्यास आपल्या सरकारांनी केला सगळ्या पक्षांच्या, आणि त्यानंतर यांना समजलं की आता यांच्यावरती काही लादलं तर हे स्वीकारतात. म्हणून छोट्या छोट्या चिमुकल्यांना इंग्रजी सक्तीचे करणं हे किती कठीण होतं तरी यांनी केलं. आता पुन्हा आणली हिंदी. मग कशासाठी म्हणले नाही, आता त्रिभाषा सूत्र शिक्षणात असलं पाहिजे, तीन भाषांची सक्ती. एक मातृभाषा, मातृभाषा तर यांनी अनेक शाळांमधून हटवलेली आहे, ती सक्तीची असायला पाहिजे, ती नाही, ती फक्त जिल्हा परिषद शाळांमध्येच ठेवलेली आहे. आणि जिल्हा परिषद शाळांमध्ये मातृभाषा ठेवली मराठी, पण विद्यार्थी नाही ठेवले, विद्यार्थी काढून घेतले. मग तिथे काय केलं, तिथं चार भिंती, दोन वर्ग, वीस वीस सं पटसंख्या आणि दोन शिक्षक. मग त्यांना यांनी नावं दिलं दोन शिक्षकी शाळा, दोन शिक्षकी शाळा आणि त्रिभाषा सूत्र शिक्षणाचं किती विरोधाभास आहे. शिक्षक कमीत कमी तीन शिक्षकी शाळा नाहीत, परंतु तीन भाषा सक्ती मात्र या राज्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला जात आहे. केंद्र शासन सांगते आणि राज्य शासन ऐकते. ते म्हण केंद्र शासन सांगते की गाय दूध देते, मग आपलं राज्य शासन म्हणते हो गाय दूध देते, गायचं दूध खूप पौष्टिक असतं. मग ते म्हणतात बैल दूध देतात, हे म्हणतात हो बैल दूध देते आणि बैलाचं दूध खूप पौष्टिक असते. ते म्हणतात बैल नाही रेडे दूध देतात, हे म्हणतात हो राज्य शासन ते रेडे सुद्धा दूध देतात, रेड्याचं शिक दूध तर फारच पौष्टिक असते. पण यांच्यामध्ये त्यांचा विरोध करण्याचं सामर्थ्य मात्र राहिलेलं नाही. आता प्राथमिक शिक्षण हे राज्याचा विषय आहे, मग प्रत्येक राज्य स्वतंत्र आहे. जर देश स्वतंत्र आहे तर राज्य काय पारतंत्र्यात आहे का? मग केंद्र शासनाचं सुद्धा पारतंत्र्य नसावं शिक्षणासाठी. शिक्षण हे स्वातंत्र्य घेण्याचा विषय आहे. विद्यार्थ्यांपासून, पालकांपासून ते शिक्षण मंत्र्यापर्यंत सगळे स्वतंत्रपणे शिकू शकले पाहिजे, स्वतंत्रपणे त्यांचे स्वातंत्र्य असलं पाहिजे. आम्ही काय शिकायचं, खरं पहिला अधिकार आणि पहिलं स्वातंत्र्य जर इथे कोणाचं असेल तर ते विद्यार्थ्यांचं आहे. पालक तर दडपशाही करतात, पालकांना तर स्वातंत्र्य शब्दाचा अर्थ माहीतच राहिला नाही. शेजारचा मुलगा इंग्रजी शिकतो, शेजारचा मुलगा हिंदी शिकतो, मग माझा मुलगा शिकला पाहिजे म्हणून माझ्या मुलावर दडपशाही करणे, पालकांची इच्छा म्हणून त्याला ॲडमिशन देणे, पालकांची इच्छा म्हणून त्याला सक्ती करणे, हे झालेली आहे दडपशाही पालकांची. पालकांना स्वातंत्र्य नाहीच माहीत नाही, कारण पालकांना शेजाऱ्याच्या मुलापेक्षा आपला मुलगा त्या बरोबरीने किंवा त्यापेक्षा समोर असला पाहिजे एवढंच माहीत झालेलं आहे. राहिला आता एकच मेव घटक, तो म्हणजे विद्यार्थी, आणि त्याला माहिती आहे की त्यानं काय शिकायचं हे स्वातंत्र्य विद्यार्थ्याचं आहे. हे सक्ती ही शासनानं करणं चुकीचं आहे, कारण की शासनाचा अधिकार नाही आहे कोणत्या मुलांनी काय शिकायचं, तो स्वतः त्याचा अधिकार आहे. कारण का तर या देशामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे. व्यक्ती स्वतंत्र असल्यानंतर इथल्या प्रत्येक पक्षाला सुद्धा अधिकार आहे की आकाशामध्ये विहार करायचा, कोणत्या झाडावर वाटेल तेव्हा फांदीवर बसायचं, कोणत्या फळाचा आस्वाद घ्यायचा, हे प्रत्येक पक्षाचं सुद्धा स्वातंत्र्य आहे. प्रत्येक चिमणीचं, प्रत्येक पाखराचं स्वातंत्र्य आहे. तसंच आमच्या चिमुकल्यांना सुद्धा स्वातंत्र्य आहे की आम्ही कोणत्या भाषेमध्ये शिकायचं, कोणत्या विषयाचा आस्वाद घ्यायचा, कोणत्या ज्ञानाचा आस्वाद घ्यायचा, हे आमच्या चिमुकल्यांचं स्वातंत्र्य आहे. परंतु का लादलं जातं? कारण आमच्या चिमुकल्यांना पहिल्यापासूनच तुम्ही पहिलीच्या वर्गापासून सक्ती करता, तर त्या मुलांना काय माहिती आहे? जे मुलं अर्धे मुलं तर आईचं म्हणजे पाचवी पहिलीला जाणारे मुलं जे तुम्ही सांगता आणि इंग्लिश स्कूलमध्ये शिकणारे जे मुलं आहेत ते अर्धे मुलं आईचं अंगावरचं दूध पिऊन शाळेमध्ये जातात आणि त्या शाळेमध्ये आई नसते उपलब्ध, म्हणून त्या ठिकाणी त्यांना दुधाच्या बाटल्या दिल्या जातात चोखून प्यायचा, आणि त्यांना तुम्ही सक्ती करता. या आमच्यासोबत तुम्ही इंग्लिश स्कूलमधले असे किती मुलं दाखवतो तुम्हाला की जे आईचं अंगावरचं दूध पिऊन शाळेत येतात आणि त्यांना शाळेमध्ये दुधाच्या बाटल्या दिल्या जातात, त्यांना तुम्ही सक्ती करणार, त्यांच्यावरती दडपशाही करणार. त्या मुलांवरती ज्यांना फक्त आपली आई आणि आईचं दूधच माहीत आहे त्यांना तुम्ही इंग्रजी सक्ती करणार, त्यांना तुम्ही हिंदी सक्ती करणार, कालांतराने हिंदी स्वीकारल्यानंतर तुम्ही गुजराती सक्ती करणार, ती स्वीकारल्यानंतर तुम्ही तामिळी सक्ती करणार, वाटेल ती सक्ती करणार आणि वाटेल तेव्हा तुम्ही त्या मुलांवर दडपशाही करणार. ही गोष्ट स्वतंत्र देशात शोभते का? एकदा हा विचार पडतमुख असणाऱ्या शिक्षण तज्ज्ञांनी करावा, शिक्षण मंत्रालयाने करावा आणि लादण्यात येणाऱ्या केंद्र शासनाने सुद्धा करावा की आपण काय लादतो आणि महाराष्ट्रातच लादण्याचा प्रयत्न का करतो. महाराष्ट्र हे असं राज्य आहे ज्याला महान राज्य मानलं जातं. देशामध्ये असं एकही राज्य नाही ज्याला महान म्हणलेलं आहे. प्रत्येक राज्याचं नाव आहे वेगळं, पण त्याला महान शब्द अगोदर लावण्यात आलेला नाही. महाराष्ट्र असं आहे की काही काही देश आहेत महाराष्ट्र राज्य एवढाले. बाहेर जर गेलो आपण आपल्या देशाच्या तर महाराष्ट्र राज्य एवढाले काही काही देश सापडतात आपल्याला. असं महान असं राज्य आहे. याला महान असण्याच्या अनेक परंपरा आहेत. इथल्या भाषा सौंदर्याची परंपरा आहे, इथली साधुसंतांची परंपरा आहे, इथल्या विचारवंतांची परंपरा आहे, इथल्या इतिहासकारांची परंपरा आहे, इथल्या इतिहासाची परंपरा आहे. आणि म्हणून स्वतंत्र राज्यामध्ये या स्वतंत्र भाषासुद्धा असली पाहिजे आणि ती भाषा आमची स्वतंत्र असली पाहिजे आणि आमचं शिक्षण स्वतंत्र असलं पाहिजे. आमचं शिक्षण कुणाच्या दडपशाहीखाली आम्हाला नको आहे. एक तर आम्ही पालक म्हणून आमचं स्वातंत्र्य सांगतो, मांडतो आणि एक आमच्या पाल्यांचं ते स्वातंत्र्य, आमचे पाल्य म्हणतील ती भाषा, आमचं पाल्य म्हणतील ते. आज शिक्षणामध्ये काय स्वातंत्र्य ठेवले?
तुम्ही म्हणाल तीच ड्रेसिंग, तोच ड्रेसिंग कोड, तुम्ही म्हणाल तोच तुमच्या शिक्षण मंडळाचा सिलेबस, तुम्ही म्हणाल तेच पुस्तकांचं वजं, तुम्ही म्हणाल तसेच दप्तर, तुम्ही म्हणाल तसेच सॉक्स, तुम्ही म्हणाल तशीच वेशभूषा, तुम्ही म्हणाल तशीच केशभूषा आमच्या पाल्यांची. पण आमचं पालकांचं काही स्वातंत्र्य आहे की नाही? आमचं काही मांडायचं की नाही की आमच्या मुलांची केशभूषा कशी करायची, आमच्या मुलांची वेशभूषा कशी करायची, आमच्या मुलांचा सिलेबस काय असावा? पालकांचं काही आहे की नाही? का तुमचंच सगळं तुम्ही म्हणाल ते? तुमच्या मुलांना इथे शिकायलाच नसतंय, त्याच्यामुळे तुम्हाला काही माहीतच नाही इथे काय असतंय. तुमचे मुलं सर्रास फॉरेनला शिकायला असतात, तिथे तुम्ही देता. म्हणजे इथं मराठी मांडणारे लोक जे आहेत त्यांनीसुद्धा त्यांच्या शाळा आणि त्यांचे मुलं इंग्रजीत शिकवलेली आहेत, पण इथं मराठीचं ज्ञान आपल्याला सांगत असताना ते दिसतात. वास्तविक पाहता त्यांना मराठीशी काहीच घेणं देणं नाही आहे, त्यांना इतर देशांशीच त्यांचं सगळं जमलेलं आहे, मग त्याच्यामुळं त्यांना इथं काही घेणं देणं नाही. पण ते मराठीचा मुद्दा इथे उचलून धरतात, तो फक्त इथल्या राजकारणासाठी उचलून धरतात, प्रसारमाध्यमं त्यांच्याकडे जावेत म्हणून उचलून धरतात. परंतु मुद्दा हा आहे की मुद्दा शिक्षण म्हणजे ज्ञानाच ज्ञान घेण्याचं ते साधन आहे. क्षणाक्षणाला शिकणे त्याला शिक्षण असं म्हणतात, पण तुम्ही ज्या भाषा लादत आहे त्याच्यामुळे क्षणाक्षणाला शिकणे बंद पडलेलं आहे. तिथे फक्त आता घोकंपट्टी चालू झालेली आहे. इंग्रजी तुम्ही शिक्षणात असल्यानंतर मुलांची काय अवस्था झाली, मुलांचा अभ्यास आणि मुलांचं ज्ञान काय असतं हे बाजूला पडलं. रात्रंदिवस मुलांना घोकंपट्टी करावी लागत आहे. दीड दीड दोन दोन हजार शब्द नुसते मुलांना रात्रंदिवस घोकावे लागणार आहेत इंग्रजींचे, तरी मुलांना काहीही लिहिता येत नाही. आता तुम्हाला पेपरच दाखवतो काही दिवसानंतर विद्यार्थ्यांनी काय लिहिलंय, विज्ञान विषयामध्ये काय लिहिलंय, तुम्ही इंग्रजी सक्ती केल्यानंतर काय लिहिले त्या मुलांनी. विज्ञान हा ज्ञानाचा विषय आहे, विशेष प्रकारचे ज्ञान ज्याला म्हणतात त्याला विज्ञान असं म्हणतात. जगण्यासाठी पावला पावलावर आपल्याला विज्ञान महत्त्वाचं आहे. सध्याचं विज्ञान हे विज्ञ जगच हे विज्ञान युग आहे आणि परंतु त्या विज्ञानाला तुम्ही इंग्रजीमध्ये डांबलं आणि तेव्हापासून विद्यार्थ्यांमधलं ज्ञान हे पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. त्यांना रात्रंदिवस घोकंपट्टी करावी लागत आहे आणि घोकंपट्टी केलेलं मुलांच्या लक्षात काहीच राहत नाही. म्हणून विज्ञान विषयातलं जे ज्ञान असतं ते मुलांमध्ये उतरू नये आणि इथला वर्ग हा हुशार बनू नये, कोणी शास्त्रज्ञ म्हणून पुढे येऊ नये. कारण का तर तुम्हाला फक्त भिकारी निर्माण करायच्यात नाही, तर तुमच्याकडे हात पसरून नेहमी उभे राहिले पाहिजे लोक. याच्यासाठी तुम्ही विज्ञानातलं ज्ञान नष्ट करण्याचा प्रयत्न केला भाषेच्या नावाखाली आणि विज्ञानाला तुम्ही इंग्रजीमध्ये डांबलं. तीच अवस्था आता तुम्ही तीन भाषा सूत्र कार्यक्रम राबवून करणार आहेत. कारण की आता मुलांना मराठीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला चांगले मार्क पडतात, त्याचं कारण आहे कारण की त्याला ती भाषा शिकावी लागत नाही, ती आपोआप अनुकरणातून तो शिकतो, म्हणून तो त्या पेपरमध्ये त्या प्रश्नपत्रिकेमध्ये चांगल्या प्रकारचे उत्तरं लिहितो आणि चांगल्या प्रकारचे गुण मिळवतो. आता विज्ञानामध्ये सुद्धा त्याची मातृभाषा असती तर विज्ञान विषयामध्ये त्यानं चांगलं लिहिलं असतं, पण तुम्ही सक्ती केली सक्ती केली म्हणून एक अशी सक्ती केली की आधी श्रीमंताच्या मुलांना तुम्ही चा तुमच्या इंग्रजी स्कूलमध्ये प्रवेश दिला, मग बाकीच्यांना वाटलं की त्या शाळा खूप चांगल्या आहेत, तिथे इंग्रजी शिकवल्या जाते आणि हिंदी बोलल्या जाते. अशी एकही इंग्रजी शाळा नाही की जिथे हिंदी बोलत नाही, तिथे शिकवल्या जाते इंग्रजी, शाळेत बोलल्या जाते हिंदी, आणि घरात मुलगा गेला तर बोलतो खिचडी. पालक बोलतात मराठी, हा बोलतो हिंदी. हा हिंदी का बोलतो तर शाळेत शिक्षक हिंदी बोलतात म्हणून हा हिंदी बोलतो. आणि का बोल हिंदी बोलतो तर आमची इंग्रजी शाळा आहे म्हणून तो इथे हिंदी बोलल्या जाते. मग काय आहे, इंग्रजी शाळांमध्ये इंग्रजीच बोलायला पाहिजे हा नियम आहे. मग इंग्रजी का बोलत नाही तर मग शिक्षक सांगतात की आम्हाला इंग्रजी बोलता येत नाही चांगली स्पष्टपणे, त्याच्यामुळे आम्ही हिंदीमध्ये बोलतो. मग हिंदीमध्ये का बोलता, मराठीमध्ये बोला ना सरस. नाही आमची इंग्रजी शाळा आहे, मग मराठीमध्ये बोलायचं नाही. मराठीची अलर्जीच झालेली आहे इंग्रजी शाळांना. काय अलर्जी झाली आहे माहिती नाही, कारण तिथे मराठी बोलली जात नाही, तिथे मराठी शिकवली जात नाही आणि का हिंदी बोलल्या जाते. म्हणजे एक प्रकारचा शिक्षणाची खिचडी करण्याचं काम शिक्षण व्यवस्थेने केलेलं आहे आणि इथल्या सरकारी व्यवस्थेने केलं आहे. सरकार नावाची जी चीज आहे त्यांना ज्ञान ही वस्तू ठेवायची नाही, तराजू घेणारे विद्यार्थी त्यांना निर्माण करायचे आहेत, भिकारी हात पुढं पसरणारे त्यांना निर्माण करायचे आहेत, भीक मागणारा विद्यार्थी वर्ग, युवा वर्ग त्यांना उभा करायचा आहे, म्हणून त्यांनी ज्ञान हा शब्द काढलेला आहे. आता वास्तविक पानात तुम्ही त्रिभाषा सूत्र कार्यक्रम आणला, पण तुम्ही प्रात्यक्षिक हा शब्दसुद्धा तुम्ही शिक्षणामध्ये ठेवला नाही. तुम्ही सर्रासपणे विज्ञान असेल, भूगोल असेल, त्याच्यामध्ये सर्रासपणे तुम्ही पिकांची नावे शिकवता, पिकांपासून शेंगदाण्यापासून तेल बनतंय शिकवता, तिळापासून तेल बनतंय शिकवता, प्रश्नसुद्धा टाकता, पण तेल कसं बनतंय हे जर तुमच्या पढतमूर्ख शिक्षण तज्ज्ञांना, पढतमूर्ख असणाऱ्या शिक्षण मंत्र्याला प्रश्न विचारला कसं बनतंय हे विद्यार्थ्यांनी कसा विश्वास ठेवायचा, तर काय पुरावा आहे तुमच्याकडे? महाराष्ट्रातली एक जरी शाळा दाखवावी शिक्षण मंत्र्यांनी जिथे शेंगदाण्यापासून तेल कसं बनतं हे तिथं दाखवल्या जातं, प्रॅक्टिकल घेतल्या जातं, प्रात्यक्षिक दाखवल्या जातं. महाराष्ट्रातली एक शाळा दाखवावी शिक्षण मंत्र्यांनी. आहे का प्रॅक्टिकल नावाची चीज शिक्षणामध्ये? नाही. विद्यार्थ्यांनी विश्वास कसा ठेवायचा? मग लादलं जातं फक्त शेंगदाण्यापासून तेल बनतं, हां बनतं म्हणा, बनतं बनतं, शेंगदाण्यापासून तेल बनतं, शिक्षक म्हणतात तेल बनतं, विद्यार्थी म्हणतात तेल बनतं, झालं. एवढाच काय शिक्षणाचा उपयोग? मग शेंगदाण्यापासून तेल जर बनतं तर तिथं प्रॅक्टिकल असलं पाहिजे शाळेमध्ये, तिथे तेल घाणा असला पाहिजे, बाजूला शाळेची थोडीशी जमीन असली पाहिजे, तिथं शेंगदाणे तयार केले पाहिजे, विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक दाखवलं पाहिजे, हे असे शेंगदाणे टाकले जातात, मग त्याच्यामधून असं तेल येतं. मग याला म्हणतात शिक्षण, याला म्हणतात ज्ञान, आणि याला याच्यावरती घेतली जाते मग ती परीक्षा. मग तिथं लेखी पेपरसुद्धा लिहिण्याची गरज नाही, विद्यार्थ्यांना आपोआप शि समजतं. तुम्ही सांगता कापसापासून कपडा बनतो, याच शिक्षण मंत्र्यांनी एक सुद्धा एक तरी शाळा दाखवावी या महाराष्ट्र राज्यामध्ये जिथे कापसापासून कपडा बनवला जातो, कापसापासून धागा बनवला जातो.
नाही तुमच्या शिक्षण व्यवस्थेकडे अवकात नाही प्रॅक्टिकल दाखवण्याची. का नाही? तर तुम्हाला माहीत आहे, इथे जर शाळेमध्ये प्रात्यक्षिक घेतलं, शाळेमध्ये जर तुम्ही हातमाग ठेवला, शाळेमध्ये जर तुम्ही चरखा ठेवला, तिथे जर विद्यार्थ्यांना तुम्ही धागा तयार करून दाखवला तर विद्यार्थी जिंदगीभर धागा तयार करतील, कपडा तयार करतील, बेकारी राहणार नाही, तेलघाण्यांचा उद्योग करतील, बेकारी राहणार नाही महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि आम्हाला बेकारी नावाचा वर्ग आता निर्माण करता येणार नाही, आमच्याकडे हात पसरणारा वर्ग आम्हाला निर्माण करता येणार नाही, हे तुम्हाला माहिती आहे सगळ्या शिक्षण व्यवस्थेला. म्हणून तुम्ही प्रॅक्टिकल ठेवलेलं नाही, फक्त सक्ती करायची, सक्ती करायची, सक्ती करायची आणि ते गुलामासारखं स्वीकारायला लावायचं. ह्याच प्रकारची तुम्ही भाषा सक्ती करत आहेत. फक्त हिंदी सक्तीची म्हणायची, आम्ही बडबड गीतं द्यायलोत म्हणायचं, बडबड गीतं शिकायलेत मुलं, बडबड गीतं शिकायलेत मुलं, बडबड गीतं शिकायलेत मुलं, आणि बडबड गीतांच्या नावाखाली मोठमोठाले पेपर त्यांना सोडवायला लावायचे, मोठमोठ्या पुस्तकांच्या रद्द्या विकायला लावायच्या. आज सक्ती केली म्हणजे त्याच्यासाठी विशेष प्रकारचे तुम्ही पुस्तकं तयार करणार, ते पुस्तकं तुम्ही पालकांना घ्यायला लावायचे. एकीकडे म्हणायचं आम्ही पुस्तकं मोफत देतो विद्यार्थ्यांना मोफत, आणि दुसरीकडे त्याचे गाईड काढायचे, गाईडांच्या किमती दुप्पट करायच्या. पुस्तकांची किंमत त्या ठिकाणी पन्नास रुपये असेल तर गाईडची किंमत दोनशे रुपये करायची, दीडशे रुपये पालकांकडूनच उकळायचे आणि म्हणायचे आम्ही पुस्तकं मोफत दिलो. हा तुमचा मूर्खपणा सगळा लक्षात येतो पालकांच्या. आम्ही पालक म्हणून आम्हाला हे सगळं कळतं, आमचे मुलं चिमुकले असले तरी आमच्या मुलांना हे सगळं कळतं, पण तुम्ही सक्ती केले ना, आमचं स्वातंत्र्य हिरावून घेतले ना, तुम्ही इतकी सक्ती केलेली आहे की त्या विषयामध्ये पास नापास नावाचे तुम्ही शब्द ठेवलेले आहेत आणि आमच्या मुलांना तुम्ही आत्महत्या करायला भाग पडत आहेत. तुमचे मुलं कसे आत्महत्या करत नाहीत कधीच नापास झालं म्हणून, तुमचे मुलं नापास कसे होत नाहीत कधीच, आमच्याच मुलांना कसं तुम्ही नापास पास म्हणून घोषित करता, आमच्याच मुलांना कसं तुम्ही मागं ठेवता, हे सगळे तुम्हाला हा खेळ जमलेला आहे, हा खेळ तुम्हाला जमवता येत आहे. आता अधिवेशन आहे, आता महाराष्ट्राचं अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये काय गाजवायचं तर अधिवेशनामध्ये इथे नियोजन असलं पाहिजे. शेतीसाठी काय, शिक्षणासाठी काय, आरोग्यासाठी काय, रस्ते कसे असायला पाहिजे, कुठलचे रस्ते खराब आहेत, कुठं रस्ते नवीन करायचे आहेत, माता भगिनींसाठी काय, माता भगिनींच्या सुरक्षेसाठी काय, मुलींच्या सुरक्षेसाठी काय, हे व्यवस्थांचं नियोजन आता तुम्हाला अधिवेशनामध्ये करायचं असतं. पण ह्या सगळ्या मुद्द्यांवर पांघरून घालायचं असेल तर तुम्हाला असा मुद्दा उचलावा लागतो. आणि म्हणून हे सगळे मुद्दे जर बाजूला ठेवायचे असतील, विषय डायव्हर्ट करायचा असेल तर तुमच्यापैकीच एखादा तुटका राजकीय पुढारी पुढे येतो, एखादा सदावर्तेसारखा झिपरा बोलवल्या जातो, त्याला पुढे हिंदीच्या विषय धरून टाळ्या वाजवल्या लावायला जातात, इतक्या टाळ्या वाजवतो की तो कोणाचंही काही ऐकायला जात नाही. असे असे दोन तीन पढत मूर्ख बोलवता, कर्कश आवाजाचे अंधारे नावासारखे काही काही बोलवता, सगळा अंधार महाराष्ट्रामध्ये करणारे असे दोन चार पढत मूर्ख बोलवता आणि मग हा मुद्दा अधिवेशनामध्ये घ्यायचा म्हणून त्यांना आधीच बोलवल्या जातं. आता काय कर्कश आवाजामध्ये बोलतोय ते सदावर्ते काही समजत नाही, पण त्याला हिंदीच्या विषयासाठी तज्ज्ञ म्हणून तुम्ही समोर आणता.
त्या सदावर्तेची या महाराष्ट्राला गरज नाही, त्या अंधारेची या महाराष्ट्राला गरज नाही. या महाराष्ट्राला गरज आहे, आमच्या पाल्यांना गरज आहे, आमच्या चिमुकल्यांना गरज आहे स्वतंत्रपणे ज्ञान घेण्याची. मग ज्ञान काय फक्त हिंदी विषयातच आहे का? ज्ञान फक्त इंग्रजी विषयातच आहे का? ते इंग्रजीतूनच तुम्ही दिलं म्हणजे ज्ञान संपादन करता येणार आहे का? आणि तुम्ही जर त्या भाषेमध्ये नाही दिलं तर ज्ञान आमच्या मुलांना मिळणार नाही का? आमच्या मुलांना प्रत्येक विषयातलं ज्ञान घेऊ द्या, स्वतंत्रपणे घेऊ द्या. तुमच्याकडे शिकण्याची जबाबदारी दिली, तुम्ही शिकवा, तुमचं कर्तव्य पूर्ण करा शिक्षण व्यवस्थेकडून. ते फक्त शिकवा, तुम्ही मातृभाषेतून ज्ञान द्या आमच्या मुलांना. प्रत्येक विषयाचं ज्ञान मातृभाषेतून द्या, मराठीतून द्या. तुमचे जे सक्तीचे विषय आहेत ते फक्त तुम्ही शिक्षणासाठी, शिकण्यासाठी म्हणून ठेवा. तुम्ही इंग्रजींना किती महत्त्व दिलेलं आहे, म्हणून इंग्रजीचे ट्युशन निर्माण झालेले आहेत. मुलांना वीस हजार रुपये पालकांना एक्स्ट्रा शिक्षण ट्युशनवर खर्च करावे लागणार आहेत तुम्ही सक्ती हा शब्द वापरल्यामुळे. अजून तुम्ही सक्ती हा शब्द हिंदीमध्ये वापरला की मुलं आणखी वीस हजार पालकांचा खर्च वाढणार आहे ट्युशनचा हिंदी नावाच्या सक्ती केल्यामुळे. मग काय आहे पालकांकडून उपसण्याचं, म्हणजे तुमचं जे आहे ते उपसा सिंचन चालू आहे तुमचं उपसा. पालकांकडे दोन रुपये खिशात आहेत की नाही, दिसतात की नाही, ते उपसा पहिले. पालकांच्या खिशात काही ठेवायचं नाही. उपसा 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 हा उपसा चालू आहे तुमचा. त्याचे गाईड येणार, त्याचे गाईड दुप्पट तिप्पट किमतीने तुम्ही विकणार. मग त्या गाईडच्या कंपन्या आणि तुमची हात मिळवणी एकच असणार, तुम्हाला त्याच्यातून प्रचंड पैसा मिळणार. आमच्या मुलांना काय मिळणार आहे तुमच्या सक्ती विषयातून? आमच्या मुलांना काय मिळणार आहे? आमच्या मुलांना फक्त दडपण, आमच्या मुलांना फक्त लाखोंच्या वह्या पुस्तकं घ्यावं लागणार, लाखोंचे गाईड घ्यावं लागणार आणि लाखो रुपये ट्युशनवर खर्च करावे लागणार. का करावे लागणार? तर तुमच्याकडे शिक्षकच नाहीत ना. तुम्ही थातूर मातूर शिक्षक देणार आणि ते काय शिकवणार? तुम्ही एखाद्या विषयाची सक्ती केली म्हणजे त्या विषयातला तज्ज्ञ द्यावं लागतं शिकवायला. असा थातूर मातूर मास्तर जमत नाही द्यायला, तिथं तज्ज्ञ असला पाहिजे, पारंगत असला पाहिजे. तुमच्याकडे दोन शिक्षकी शाळा आहेत, पहिलेच जे विषय आहेत ना तेच शिकवायला तुम्ही शिक्षक दिलेले नाहीत. तुमच्याकडे किती दोन शिक्षकी शाळा आहेत यांची यादी द्यायची का तुम्हाला, का तुमच्या थोबाड ओढत नेऊन शाळेवरती दाखवायचे ह्या दोन दोन शिक्षकी शाळा आहेत म्हणून? त्याच्यातल्याही एकाला तुम्ही मुख्याध्यापकाचा भार स्वीकारायला लावलेला आहे. तो रात्रंदिवस बाहेरच असतो. त्याला विचारलं का रे बाबा बाहेर, तो म्हणतो मी मुख्याध्यापक आहे, मला केंद्र प्रमुखांनी बोलवलं होतं, मला गट शिक्षण अधिकाऱ्यांनी बोलवलं होतं, मला शिक्षण अधिकाऱ्यांनी बोलवलं होतं. तो रात्रंदिवस बाहेर. उरला एक शिक्षक, पाच वर्गाला एक शिक्षक दिलेला आहे. पाचवीच्या शाळांना तुम्ही दोन शिक्षकी शाळा म्हणून घोषित केलेला आहे. तो एक शिक्षक किती भाषा शिकवेल? त्रिभाषा सूत्र शिकवेल, तीन भाषा शिकवेल, का तो परिसर अभ्यास शिकवेल, का तो इतिहास शिकवेल, का तो गणित शिकवेल, का तो खेळाचे विषय घेईल, तो काय शिकवेल? का तो खिचडी खि शिजवत बसेल?
का तिथं तांदूळ मोजत बसेल? तुम्ही एक एक तांदळाचा दाना त्या मास्तरला मोजायला लावता आणि त्याचं रेकॉर्ड लिहायला लावता आणि त्याचं रेकॉर्ड तपासायला जाता. तुम्ही हे रेकॉर्ड तपासायला कधी आले का शाळेवर? आमच्याकडे पुरावे आहेत, कधीच आले नाहीत तुम्ही शाळेवरती की मुलांना काही येतं की नाही. मुलांना कधीही तुम्ही समोर बोलवलं नाही, कधीही तुमचे अधिकारी समोर आले नाहीत की मुलगा कसा शिकलाय, कसा बोलतो. तुम्ही रेकॉर्ड तपासता, शिक्षकांनी टाचन लिहिलं की नाही, शिक्षकांनी तांदळाचं रेकॉर्ड लिहिले, काय लिहिले, जिरे किती ग्रॅम लिहिले, किती ग्रॅम टाकले, त्या तांदळामध्ये किडे किती होते हे पाहत नाही तुम्ही, जिरे किती टाकले ते पाहता, हळद किती ग्रॅम होती, मीठ किती ग्रॅम होतं, तुमचा ग्रॅमवर हिसाब लिहायला लावता मास्तराला. मास्तर किती शाळेत? एक. एका शिक्षकांनी तुमची खिचडी बघायची दोन रुपये किलोच्या तांदळाची, का तुमचे ते वटाणे बघायचे, का त्या तांदळातले किडे बघायचे, का तुमची हळद बघायची दोन रुपये किलोची तिथे दिलेली काळी हळद, का काय बघायचं त्या ठिकाणी? सगळा सत्यानाश करून ठेवलाय तुम्ही दोन शिक्षकी शाळांच्या नावाखाली. आणि तिथे तुम्ही त्रिभाषा सूत्र देणार आणि इंग्रजी शाळांना म्हणणार मराठी नाही शिकवले तर दीड लाख रुपये दंड, त्यांच्याकडून दीड लाख रुपये घ्यायचा, ते मोकळे. म्हणजे तुमचं हे पैसा कमवण्याचं साधन बनवलंय तुम्ही, भाषा सक्ती म्हणजे पैसा कमवण्याचं साधन. दीड लाख रुपये दंड घ्यायचा, शिकवा जा, तुम्हाला जे शिकवायचं ते शिकवा, मराठी नका शिकवू. अशा कितीतरी शाळा आहेत त्यांना मराठी माहीत नाही. आता जे इंग्रजी शाळेमध्ये शिकणारे मुलं आहेत ते सर्रास हिंदी बोलतात, सर्रास. त्यांना मराठीमध्ये आपण बोलल्यानंतर त्यांना काहीही कळना झाले, काहीच कळना झाले इंग्रजी माध्यमाच्या मुलांना. ते फक्त हिंदीमध्ये बोलत आहेत, इंग्रजीमध्ये लिहित आहेत, काहीही येत नाही त्यांना. आणि म्हणून तुम्ही जे शिक्षणाचा केलेला आहे तो कचरा आहे. तुम्हाला द्यायचंच असेल शिक्षणामध्ये तर प्रात्यक्षिक रूपी शिक्षण द्या आणि स्वतंत्र रूपी शिक्षण द्या. मुलांना स्वतंत्र ठेवा काय शिकायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जर शिक्षणात द्यायचं असेल तर तुम्हाला कर्तव्य आहे तुमचं देणे, ते प्रत्येक शाळेवरती पाचवी पाचवीपर्यंत शाळा असेल पाच वर्गाची तर तिथे दहा शिक्षक द्या, दहावीपर्यंत शाळा असेल तर तिथे चाळीस शिक्षक द्या, तरच ह्या तुम्ही विषयांच्या सक्त्या करू शकता आणि चांगल्या प्रकारचं शिक्षण देऊ शकता. भले तुम्ही वेतन मर्यादित स्वरूपात द्या, नका देऊ एका शिक्षकाला दोन लाख वेतन, पण त्या दोन लाखामध्ये कमीत कमी इथे दहा शिक्षक द्या, तरच या ठिकाणी शिक्षणाचा दर्जा सुधारू शकेल आणि तरच इथले मुलं स्वतंत्रपणे चांगलं ज्ञान घेऊन शिक्षण शिकतील आणि स्वामी विवेकानंद बनतील. आणि म्हणून स्वामी विवेकानंद जे म्हणायचे ते शिक्षण इथं पाहिजे, महात्माजी गांधी जे म्हणायचे ते शिक्षण इथे पाहिजे, जे शिक्षण माणूस घडवते ते शिक्षण पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे म्हणायचे ते संविधान जे लिहिलेलं आहे ते संविधान मुलांना कळणारं, कायद्याचं ज्ञान असणारं शिक्षण, हे शिक्षण तुम्ही सक्तीचं कधीच करत नाही, ते शिक्षण करा सक्तीचं. आज गरज आहे शिक्षणामध्ये स्वामी विवेकानंदांनी मांडलेल्या शिक्षण पद्धतीची, आज गरज आहे शिक्षणामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी मांडलेल्या शिक्षण पद्धतीची. काय म्हणायचे राष्ट्र संत तुकडोजी महाराज की अब माध्यमिक से नहीं बनेगा, माध्यमा माध्यमिक शाळांमध्ये चार भिंतीच्या आत बसून शिक्षण होऊ शकणार नाही. आज वृक्षांच्या छायेमध्ये जावं लागेल, पीक पद्धतींमध्ये उभं राहावं लागेल आणि मग मुलांना पीक पद्धतीविषयी माहिती सांगावी लागेल. हे शिक्षण आज पाहिजे. महात्मा गांधीजींनी मांडलेलं शिक्षण आज पाहिजे. आज तुम्ही काय म्हणता, आम्ही शिक्षणामध्ये नई तालीम वर्धा शिक्षण योजना स्वीकारली आहे. काय आहे वर्धा शिक्षण योजनेचा काय तुम्ही सत्यानाश केलेला आहे? काय देता तुम्ही आज वर्धा शिक्षण योजनेमधलं शिक्षणामध्ये? काहीच देत नाही. आहे एखादं प्रात्यक्षिक शिक्षणामध्ये? नाही ना. काय स्वीकारलं तुम्ही महात्मा गांधीजींच्या शिक्षण पद्धतीचं? नाही स्वीकारलं. का नाही स्वीकारलं? तुम्हाला इथे बेकारी आणि भिकारी विद्यार्थी निर्माण करायचे होते म्हणून तुम्ही स्वीकारलं नाही. म्हणून आज जर कोणत्या शिक्षण पद्धतीची गरज असेल, आज जर तुम्हाला कोणतं शहाणपण सुचावं असं वाटत असेल तर शिक्षण मंत्र्यांना शहाणपण सुचावं आज महात्मा गांधीजींनी मांडलेल्या शिक्षण पद्धतीचं, स्वामी विवेकानंदांनी मांडलेल्या स्वा शिक्षण पद्धतीचं शहाणपण आज आमच्या शिक्षण मंत्र्यांना सुचावं आणि ती शिक्षण पद्धती महाराष्ट्रामध्ये अवलंबवण्यात यावी एवढीच अपेक्षा पालक म्हणून. जय हिंद, जय भारत.